नमस्कार मित्रांनो मित्रांनो याआधी आपण पाहिला असताना अनारसे गोट फार्मवरील सव्वीस नगाचा लॉट विक्रीसाठी होता. त्यातले सोळा नग विक्री झालेले आहेत, राहिलेले दहा नग तुम्हाला दाखवणार आहे. डिटेल्स आणि किंमतही सांगणार आहे. नऊ शेळ्या आणि एक पाट आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. अनारसे गोट फार्म, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. सुरुवातीला या चार शिरोही शेळ्या पहा, यानंतर जमनापरी पाच शेळ्या आणि शेवटी बिटल क्रॉस पाटही दाखवतो. तर या चार शिरोही शेळ्या आहेत आठ दातावर, चारही गाभण आहेत. यांची किंमत ठेवलेली आहे दहा हजार रुपये पर नग, दहा हजार रुपये पर नग. चार शिरोही शेळ्या आठ दातावर आहेत, गाभण आहेत. पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे मित्रांनो. आपल्याला पसंत पडेल त्या शेळ्या आपण खरेदी करू शकता, पूर्ण लॉटही खरेदी करू शकता. आणि यानंतर जमनापरीच्या या पाच शेळ्या पहा. त्यातल्या दोन शेळ्या आठ दातावर आहेत, एक शेळी सहा दातावर आणि दोन शेळ्या चार दातावर, अशा या पाच शेळ्या ह्या पण गाभण आहेत पाचही. यांचा दर ठेवलेला आहे चारशे रुपये किलोप्रमाणे, चारशे रुपये किलोप्रमाणे या जमनापरी पाच शेळ्या गाभण आहेत. दोन शेळ्या आठ दातावर, एक शेळी सहा दातावर आणि दोन शेळ्या चार दातावर, अशा या पाच शेळ्या. आणि यानंतर बिटल क्रॉस शिरोही पाट ही पाहू शकता समोर, ही पण गाभण आहे, दोन दातावर आहे, पहिला रू बिटल क्रॉस शिरोही. हिचा दर ठेवलेला आहे पाचशे रुपये किलोप्रमाणे, पाचशे रुपये किलोप्रमाणे. बिटल क्रॉस शिरोही पाट पहिला रू आहे, दोन दातावर आहे, गाभण आहे. तर संपर्क नक्की करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर.